राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी झाला असून सध्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये पावसाचे प्रमाण तुलनेत कमी आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. नागपूर, भंडारा, रत्नागिरी, रायगड, सातारा आणि पुणे जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर आज काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरींची शक्यता आहे. उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांतही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शुक्रवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. शनिवार आणि रविवार दरम्यान पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर इतर भागांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात.